नमस्कार आज आम्ही मुरजे जी आमची मिलाग्रीस सायबीण माईचे चर्च असा त्या वाजत आणि ह्या वाठाराम जर आज आम्ही पळले जर आमची मिलाग्रीस चर्च कशा पद्धतीने लायटींग घालून सजिल्ली असा त्याचे मुखेल कारण म्हणजे आयतारा दीस ह्या सायबीण माईचे फेस्त असा आणि ही चर्च एक चर्च आमच्या मुरजी गावचे एक शिखर कलश जाऊन असा एक प्रमुख चर्च जन आसा आणि ही ह्या चर्चीक एकशे एकवीस वर्सां पुराय जाल्ली असा फार जुनी चर्च असा आणि ह्या चर्चीन मागीर ख्रिस्ती बांधव आसुयेत किंवा हिंदू धर्मातील जे भक्तगण असतात ते कडेन येतात आणि आपले जे कितें गारायणें असा कितें आपले नवस असा ते नवस सांगतात आणि सायबीण माय हकेक पावता असो सगळ्या धर्माचो या वाढारात एक विश्वास असा एक श्रद्धा असा ह्या फेस्ताच्या निमतान व्हडा प्रमाणात देशातले आणि गावा भायले वडा प्रमाणात क्रिस्ती बांधवाबरोबरच आपल्या इतर समाजाचे इतर धर्माचे लोक हांगासर येतात आणि तरेन फेस्त साजरे करतात फादरिनही हंगर वडा संख्येन लोकांनी येऊचे आणि हे फेस्त बरे बशेन साजरे करचे असे ताणे उलो मारला थळावे नागरिकांनी उलो असा आयतारा सगळ्यां आम्ही अशा पद्धतीने एक उलो मारता की ह्या फेस्ताक सगळ्या धर्माच्या लोकांनी येऊचे आणि फेस् कसे साजरे करता हे पळवचे असे या माध्यमातल्यान सांगता हा निवृत्ती शिरोड बट फर्नांडीस मोर्जेकर सध्या आम्ही मिलाग्री गेलो मोरजे सगळे येवकार सायबीर माय तसेच हांगा मिसाक पण येतात देवाक भेटून येतात आणि थँक्यू आमचो बाब निवृत्ती शिरोडकर कित्याक तक चिंतप आले की जे आमचे मोरजेन जे गोयां जात्रा फेस्ता जावं तो वडो तो एडवर्टायजमेंट करता लोकांक पावता की बाबा अमके सुवातेव किर जात आणि हे या इगर्जेक तसेच आमच्या फादरीन सांगलेले चर्चेचे वन ट्वेंटी फाय ते वर्ष झाल्या म्हणून आणि संडे येता त्या संडेक मी फेस्त जाय तो बॉम्बेचो लोक येता जे कोण कोण सोयरे बिरे आज आयज घेतात माय सहाबीणकडे आयज आमचो लोक नेना पसून चालू आहात नेना चालू असतात आणि जो आयज इकडे आम्ही भेट देऊन येतात देवा तसेच आणि सेकंड म्हटल्या जे ती कितीत वर्षा जाल्यान ती आमच्या ज्या जणट्यां खबर आसा आणि एकूच मागता एकवटान रावात कित्याक आज एकवटान रावच्या देवा बरोबर आयज तुमकां आशिर्वाद मिळतो आज तुम्ही पळयतल्यात गोंयांत आज कितें जाता या संसारात ह्या देवाक पावर असा आज देवाक उल मारल्यार देव तशेंच तसे सगळ्यांकडे मागता

आसता भुरग्यांची खेळणी असतात जायतो लोक येतात मेपार थँक्यू